चाळीसगाव शहरातील आनंदीबाई बंकट मुलांच्या हायस्कूलमधील पाचवीतील विद्यार्थी चिरंजीव अफरा अफराज राजू शेख या विद्यार्थ्याला ग्राउंडवर खेळताना एक सोन्या एक तोळ्याची सोन्याची चैन सापडली. ती चैन त्याने प्रामाणिकपणे शाळेचे कला शिक्षक डी के चव्हाण यांच्याकडे आणून दिली. शाळेचे ज्येष्ठ शिक्षक हिरा शेलार यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम सायंकाळी संपन्न झाला. यावेळेस शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, हिरा हिरा शेलार सर यांच्या परिवारातील सदस्य, नातेवाईक, मित्र परिवार बहुसंख्येने उपस्थित होता. याच कार्यक्रमादरम्यान हिरा शेलार यांच्या परिवारातील मालेगाव तालुक्यातील येसगाव येथील रहिवासी असलेल्या महिले महिलेच्या गळ्यातील एक तोळ्याची सोनसाखळी गर्दीमध्ये हरवली. पाऊस असूनही त्यांनी खूप शोधाशोध केली, मात्र ती मिळून आली नाही. दुसऱ्या दिवशी सेवानिवृत्तीचा सत्कार विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळेस शाळेतील इयत्ता पाचवीतील विद्यार्थी चिरंजीव अफराज अफराज राजू शेख याला ती सापडली ती चैन सापडली. त्यानंतर त्याने ती चैन कला शिक्षक चव्हाण यांच्याकडे सुपूर्द केली. या घटनेची बातमी कळताच शिवसेनेचे माजी आमदार तथा खासदार शिवसेना नेते उन्मेषदादा पाटील यांना ही माहिती कळली. याने त्वरित विद्यार्थ्याला व त्याच्या पालकांना त्यांच्या कार्यालयात बोलवून त्याचा सत्कार करत त्याला रोख पारितोषिक देण्यात आले. असाच प्रामाणिकपणा हा मी माझ्या वडिलांकडून शिकलो, असंही यावेळी अफराज अफराज याने सांगितलं. C S N news Marathi, Chalisgaon.